आज आपण बनवणार आहोत वांग्याचं चटपटीत व झणझणीत असं मस्तपैकी भरीत. त्यासाठी बघा इथं मी भरिताची दोन मोठी वांगी घेतलेली असतात. भरितासाठी वांगी सेपरेट असतात, ते मोठी असतात. तर बघा इथं मी दोन मोठी वांगी घेतल्यात. त्याला पहिल्यांदा आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. तेलाचा हात लावला का नाही की त्याच्यावरची साल भाजल्यानंतर अगदी अलगदपणे निघते. त्यासाठी आपल्याला इथं तेलाचा वापर करायचा आहे. थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. गॅसवर एखादी जाळी ठेवायची. पूर्वी कसं चुलीत बायका निखाऱ्यात भाजायच्या, पण आता ते ऑप्शन नाही आहे. त्याच्यामुळे आपण इथं गॅसवर जाळी ठेवली. त्या जाळीवर आपण वांगी ठेवायची आणि मीडियम गॅस ठेवून आपण त्याच्यावर वांगी छान अशी भाजून घ्यायची. वरची साल पूर्ण काळी होईपर्यंत आपल्याला वांगी भाजून घ्यायची आहेत. वरची साल जरी काळी झाली ना तरी आतून वांगी छान शिजतात. वांगी भाजताना आहे ना मधून अधून वांगी आपल्याला पलटी करून घ्यायची आहेत, म्हणजे सगळ्या साईडनी व्यवस्थित गोल बाजूनी सगळी भाजून निघतात. आतून छान शिजली जातात, बाहेर भाजली जातात, आतून छान शिजतात. आता बघा ही वांगी सगळी मी छानपैकी भाजून घेतलेली आहे. आता ही थंड होऊन द्यायची. थंड झाली का नाही की ह्याची साल लगेचच निघते. बघा आपण कसं ह्याचं बटाट्याची साल काढतो तसं ह्याची साल लगेचच निघते थंड झाल्यानंतर. तर आपण आता ह्याच्या सगळ्या वरच्या साली काढून घेऊया. तर बघा इथं आहे ना आपण वांग्याची साल काढून घेतलेली आहे. आता वांगी अशी कट करून घ्यायची आणि त्याच्यात काही आळी वगैरे आहे का बघायचं, कारण वांगी जरी वरून किडकी नसली ना तरी एखाद्या टायमाला आतून आळी वगैरे असू शकते. त्याच्यासाठी वांग्याचे असे भाग करून बघा, चाकूने असं थोडं थोडं वांगं साईडला करून बघायचं काय आहे का, नसलं तर ठीकच आहे. कोण कोण काय करतं, पहिल्यांदाच वांग्याचे असे चार भाग करतात किंवा काप करून ते तव्यावर भाजून त्याचं भरीत बनवतात. पण आमच्या इकडं ना या पद्धतीने बनवतात, त्याच्यामुळं आतून वांगं आहे ना खूप छान वाफललं जातं आणि त्याची चव काही वेगळीच असते, खूप छान असते. तर बघा आता ह्याच्यात काहीसुद्धा नाही आहे. तर आपण आता काय करूया, चाकून याची देठं आहेत ना ती देठं सगळी साईडला काढून घेऊयात. मला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला ना तर मी काय करते, वरण भाताचा कुकर लावते आणि झटपट हे चटपटीत असं भरीत वांग्याचं बनवते. त्यासाठी आपल्याला काही जास्त इंग्रेडियंट्स वगैरे लागत नाही, सगळं साहित्य घरातच असतं आपल्या. बघा आता इथं आपण का नाही वांग्याच्या ह्याच्यात हे कांदा घालायचा आहे. तर कांदा चिरताना आहे का नाही एकदम कांदा बारीक चिरून घ्यायचा, कोथिंबीर पण बारीक चिरायची, कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून आपल्याला त्याच्यावर घालायची. आणि इथं मी लाल मिर्च पावडर घातलेली आहे, बघा काश्मीरी मिर्च पावडर आहे. तुम्हाला तिखट जास्त हवं असेल ना तर तुम्ही कांदा मसाला घालू शकता. त्याच्यावर आपण थोडं मीठ घातलेलं आहे आणि हे तेल जे वरनं घालतीये ना मी, ते बाकीचे मसाले आपल्याला बाधू नयेत त्याच्यासाठी मी तेल घालत आहे. पण ते तेल आहे का नाही आपण घालायच्या आधी ते कडवून घ्यायचं, कडवून घेऊन थंड झालं की मग ह्याच्यात घालायचं.
आता आपण का नाही हे सगळे मसाले मिक्स करत करत हे वांग सगळं मॅश करून घेऊया. काटा चमच्याने एकदम छान मॅश करता येतं बघा, एकदम छान मॅश पण होतं आणि सगळे मसाले पण व्यवस्थित मिक्स होतात. तर बघा हे झटपट आणि चटपटीत असं वांग्याचं भरीत तयार आहे. बघा किती छान झालंय आणि चवीला पण एकदम सुंदर आहे. तर बघा तुम्हाला ह्याच्यात अजून काही स्पायसीस पाहिजे असेल तर तुम्ही अजून बाकीचे काही इंग्रेडियंट्स घालू शकता, गरम मसाला वगैरे काय. तर बघा मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल. आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकॉन बटनला पण प्रेस करा.